नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे नेते डॉ.अरविंद भातांब्रे आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण डॉक्टर साहेबांशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉ.अरविंद भातांब्रे हे निवडणूक लढणार अशी राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे, तर या चर्चेकडे आपण कसे पाहता?
नाही, आता लोकसभा झालेली आहे, विधानसभेची सर्वच पक्ष तयारी करत आहेत आणि मी आता काँग्रेस पक्षामध्ये मागचे साडेतीन वर्ष झालं काम करतोय. गेल्या वेळेला मी विधानसभेची निवडणूक दोन हजार एकोणीसला लढवली होती आणि त्यावेळेला मला तीस हजार मतदान पडलं होतं. कुठंतरी याही वेळेला मी एक इच्छुक आहे आणि त्या अनुषंगानं लोकांमध्ये जाणे, जनतेचे जे काही कामं असतील त्या माध्यमातून मी कामं करत आहे. आता ती शेवटी आमचे नेते आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब असतील, दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, धीरजभाई असतील किंवा पक्षश्रेष्ठी हे निर्णय घेतील आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये बघ.
सर, आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे मागील जी काही विधानसभा निवडणूक आहे आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढली होती आणि साहजिकच त्या निवडणुकीमध्ये आपण अगदीच नवखे होता आणि अगदीच नवखे असताना देखील आपण त्या निवडणुकीमध्ये जवळपास आपणास तीस हजार मते मिळाली होती. परंतु निवडणुकीनंतर लागलीच आपण वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी दिली आणि काँग्रेस पक्षात दाखल झालात. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
नाही, असं म्हणजे पॉलिटिकल माझी काही म्हणजे महत्त्वाकांक्षा म्हणून असं काही नाही की वंचितला सोडचिठ्ठी दिली आणि काँग्रेसमध्ये गेलो. खरं तर मला वंचितकडनं एक संधी मिळाली की या धनाढ्य शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी आणि सर्वच वंचित बांधवांनी, बाकीच्या मित्रपरिवारांनी जे काही असतील त्यांनी सर्वांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत केली. पण कुठंतरी ज्या पद्धतीनं आपण पाहिलं असाल की जी काही निलंगा विधानसभा आहे किंवा कुठलाही निवडणूक प्रक्रिया असते त्या पद्धतीचं जी काही आपल्याला एक निवडणूक जिंकण्यासाठीचं जे काही एक मेरिट लागतं त्या पद्धतीच्या ह्याच्या अनुषंगाने मला असं वाटलं की थोडंसं मी जर काँग्रेस पक्षामध्ये जर काम केलो, ज्या पद्धतीचं इथलं लातूरचं नेतृत्व असेल किंवा निलंगा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा जो काही प्रभाव, जे काही जुनं कार्य असेल, कार्यकर्ते असतील, थोडंसं त्या अनुषंगानं मी हा निर्णय घेतला.
सर, मागील जी काही विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे आपल्याला तीस हजार मते मिळाली होती, परंतु दुर्दैवाने आपला त्यामध्ये पराभव झाला. परंतु पराभवामधूनही म्हणा किंवा अपयशातूनही माणूस काही शिकतो, तर तो जो काही अनुभव आहे त्या अनुभवातून डॉ.अरविंद भातांब्रे नेमकं काय शिकले?
नाही नाही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया कशी असते, कशा पद्धतीनं तयारी करायला पाहिजे, हा फार मोठा अनुभव मला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमुळे आला. आणि कुठंतरी ज्या पद्धतीने एक बूथ लेवलचं काम असेल, संघटनात्मक काम असेल, आपण कशा पद्धतीनं लोकांमध्ये जायला पाहिजे, कुठल्या समस्या आहेत मतदारसंघातल्या, त्या संपूर्ण गोष्टीचा कुठंतरी मला एक चांगला अनुभव त्या ठिकाणी आला. आणि मला असं वाटतंय की मी तीन नंबरला होतो आणि मी एकमेव नॉन निलंगेकर आहे की ज्याला जनतेनं एवढं प्रेम दिलं.
निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये आज जर आपण बघितलं की मतदारसंघातल्या नेमक्या कोणत्या समस्या आहेत, त्या समस्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल? कोणत्या समस्या आज मतदारांना फेस कराव्या लागतात?
आपण पाहत असाल निलंगा मतदारसंघामध्ये निलंगा आणि शिरूर अनंतपाळ देवणी हे देखील तालुके आहेत. देवणी तालुका तर एकदम कर्नाटकच्या बॉर्डरवरला तालुका आहे आणि शिरूर अनंतपाळ तालुका आज पंचवीस वर्षे झाली तालुका हो. त्या भागामध्ये बेसिक सुविधांसाठीच लोक आजही स्ट्रगल करत आहेत. रस्त्याच्या सुविधा नाहीत, विद्यार्थ्यांना जाण्यासाठी बसेस नाहीत, पाण्याची अडचण असेल, आपण पाहिलं असाल जे काही इलेक्ट्रिसिटी, जे काही एम एस सी बीचे एवढ्या तक्रारी आहेत, म्हणजे छोट्या छोट्या ज्या काही बेसिक आणखीन आपण पाणी, रस्ता म्हणजे वीज ह्याच्यातच अडकलेलो आहे. बाकी दुसऱ्या महत्त्वाच्या समस्या आहेत आरोग्याच्या. आपण पाहिलं असाल की आता मी स्वतः आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतोय, बरेचसे मी शिबिरं घेतो, ब लोकांचा माझा एवढा संपर्क आहे. आता निलंग्यामध्ये देखील आम्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून तीन वर्ष झालं या ठिकाणी सेवा देत आहोत. जे काही आपले गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी लोकांना बेसिक सुविधा मिळत नाही, डॉक्टरांची उपलब्धी नाही, शेतकऱ्यांचे फार मोठे प्रश्न आहेत. आपण पाहिला असाल म्हणजे विमा ह्याने एक रुपया म्हणले, कोण भरले, कुठं भरले, ॲग्री विमा तिकडंच, म्हणजे सर्वच गोष्टीमध्ये जे काही या ठिकाणी या नेतृत्वानं एवढे दिवस झाले इथं नेतृत्व करून देखील या बेसिक गोष्टीचे मतदारसंघातल्या आणखीन सॉल्व्ह झाले नाहीत.
तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघातील जे काही राजकीय नेते आहेत, अनेक राजकीय नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागले आहेत. आणि जर आपण काँग्रेस पक्षाचा विचार केला तर काँग्रेस पक्षामध्ये तर सध्या फार मोठी स्पर्धा पाहायला मिळते आणि या काँग्रेस पक्षाच्या स्पर्धेमध्ये आपण स्वतःला कोठे पाहता?
नाही, आपण जे म्हणताय की यावेळेसच्या निवडणुकीमध्ये फार मोठी स्पर्धा आहे, इच्छुकाची संख्या जास्त आहे, सर्वच पक्षातील इच्छुकांची संख्या जास्त आहे, त्यातल्या त्यात भाजप सोडलं तर त्या पाठीमागचं कारण असं आहे, मला असं वाटतंय की सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत त्यांना कुणीही पाडू शकतो. मी म्हणजे सर्वसामान्य जो कोणी कार्यकर्ता आहे त्यांना असं वाटायला लागलं की मी यांना पाडू शकतो. ही भावना का निर्माण झाली? जे एकेवेळी म्हणजे ह्यांनी पालकमंत्री असलेले, मंत्री असलेले हे आमदार आहेत, एवढे वर्ष यांनी सत्तेत आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटलं की ह्यांच्या विरोधात मी निवडणूक लढू शकतो, मी जिंकू शकतो. हे कशाचं द्योतक आहे?
स्पर्धेचं द्योतक आहे.
स्पर्धेचं नाही की ह्यांनी काहीच केले नाही. जनतेची जी नाराजी आहे, जी काही म्हणजे जो काही जनतेतला सूर आहे, लोकसभेला देखील लोकांनी दाखवून दिले. म्हणून ही जी काही इच्छुकांची यादी वाढत असेल किंवा वाढती आहे, मला असं वाटतं ही एक चांगला एक संकेत आहे की कुणालाही वाटतंय की ही ह्यांची काही ताकद आता राहिली नाही, आपण सहज यांना पाडू शकतो. म्हणून ही इच्छुकांची संख्या वाढते आणि इच्छुकांची संख्या वाढणं हे काही चुकीचं नसतं. आपल्याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, प्रत्येकजण निवडणूक लढवू शकतो. आणि आपण जसं म्हणलात की तुम्ही स्वतःला म्हणजे कुठं पाहता, तर मी सर्व जेवढे इच्छुक आहेत त्या इच्छुकांना एकच सांगत असतो की हे बघा, तिकीट माझ्या खिशात आहे, तुम्हाला दिसलं का नाही, असंच म्हणत असतो. कारण तेवढा कॉन्फिडन्स, तेवढा आत्मविश्वास असल्याशिवाय आप मी सांगतो तयारी होऊ शकत नाही. मग पक्षश्रेष्ठी आपले नेते मग जेव्हा इलेक्शन डिक्लेअर होईल तेव्हा देतील, तुम्ही कामाला लागाल, अशा पद्धतीने होत नसतं. ज्या पद्धतीनं आपण आता बोर्डाची एक्झाम असेल किंवा आपली कुठलीही एक्झाम असेल, आपण तयारी कशी करत असतो. आता मी एम बी बी एस झालो, एम डी झालो, जसं आपल्याला पहिली दुसरी कॉलेज करावं लागतं तशा पद्धतीनं ही एक तयारी जी आहे ते अतिशय पॉझिटिव्हली आणि चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे. आणि प्रत्येक इच्छुकांना मी असं सांगत असतो की बा तिकीट ही खिशात आहे असं समजून तुम्ही काम करा. शेवटी आपले नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब असतील, दिलीप दिलीपराव साहेब असतील आणि पक्षश्रेष्ठी त्या त्या पद्धतीने मेरिट बघून संधी देतील.
सर, राजकारण करायचं म्हटलं तर राजकीय गॉडफादर लागतो, तर आपले राजकीय गॉडफादर कोण आहेत?
नाही, असं म्हणजे माझी जी काही पार्श्वभूमी आहे ती माझे म्हणजे माझे आजोबा हे शेतकरी होते, कधीच एकही दिवस शाळेत न गेलेले. माझे वडील जिल्हा परिषदला शिक्षक होते. आजही माझे वडील धोती टोपी म्हणजे एक साने गुरुजीचा आदर्श समोर ठेवून म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात काम केलेले माझे वडील आहेत. मला कुठलाच राजकीय वारसा नाही, पण मला आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, विलासरावजी देशमुख साहेब असतील, यांचं राजकारण जे काही राजकारण विलासराव साहेबांचं होतं आणि आता सध्या मी दिलीपराव साहेबांचं जवळून बघतोय आणि त्याच पावलावर पाऊल टाकून अमित भैया ज्या पद्धतीनं राजकारण करतायत त्या पद्धतीचं कुठंतरी जनतेसाठीचं राजकारण, आपले कार्यकर्ते आपल्या म्हणजे जे काही कार्यकर्त्यांनीच जनतेचे प्रश्न कशा पद्धतीनं सोडवण्यासाठी सक्षम होतील अशा पद्धतीचे कुठंतरी वेगळं राजकारण करण्याची माझी इच्छा आहे.
सर, आपल्या आवडीचा राजकीय नेता कोण?
माझ्या आवडीचे राजकीय नेते खरं तर आम्ही म्हणजे विलासराव देशमुख साहेबांचं राजकारण जे आपण लोकनेते म्हणून आपण ज्या पद्धतीनं त्यांचा आज कुठेही बघितलो आपण एक वेगळ्या एक त्यांचा ठसा राजकारणामध्ये आहे, त्यांचं एक वेगळं अस्तित्व होतं आणि त्यांचा त्या त्यांच्या राजकारणाचा आदर्श समोर ठेवूनच खरं तर मी सध्या जी काही मला राजकारणाची आवड आहे ती मी त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच त्या मा मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो.
सर, लातूरच्या राजकीय पटलावर डॉक्टर अरविंद भातांब्रे हे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. तर माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या नेतृत्वाबाबत तुम्ही आम्हाला काय सांगाल?
बघा, ज्या पद्धतीनं विलासरावजी देशमुख साहेबांचं राजकारण होतं त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं साहेबांनी म्हणजे अतिशय संघर्षातून बाबळगावच्या सरपंच पदापासून ते मुख्यमंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, देशाचं नेतृत्व त्यांनी केलं. काँग्रेस पक्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांचा एक वेगळा दबदबा होता त्याच अनुषंगानं अमित विलासरावजी देशमुख साहेबांचं कार्य चालू आहे. आपण पाहिलं असाल गेल्या वेळेला जेव्हा आघाडीचं सरकार झालं त्यामध्ये ते पालकमंत्री होते. पालकमंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्याची जबाबदारी सांभाळली आणि भविष्यामध्ये आता आपण ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक झाली, संपूर्ण मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसला कल मिळाला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असाल, कोल्हापूर असेल, प्रत्येक ठिकाणी इथं धाराशिवला असेल, जाऊन स्वतः भैयानी नांदेडची सीट आपण पाहिली असेल, फॉर्म भरायला स्वतः गेले होते. तर एक वेगळ्या पद्धतीची संपूर्ण महाराष्ट्राकडनं त्यांच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की त्या अपेक्षाला एक पूर्णपणे खरं उतरणारं नेतृत्व अमित विलासरावजी देशमुख साहेब.
सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये निलंगा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्याला आहे आणि त्यामुळे म्हणा किंवा आणखी काही कारण असेल की निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसमध्ये आपल्याला मोठी स्पर्धा पाहायला मिळते, परंतु त्याचबरोबर काँग्रेस पक्षामध्ये फार मोठी गटबाजी आहे, याकडे आपण कसे पाहता?
काँग्रेस पक्षामध्ये आता प्रत्येकाला वाटतंय की गटबाजी आहे निलंग्यामध्ये, निलंगा मतदारसंघामध्ये गटबाजी नाही. लोक जे काही आपल्या सोबतचे आमचे आहेत, इच्छुक आहेत, इच्छुकाची संख्या आहे. प्रत्येक इच्छुक आपण पाहिला असाल की त्यांच्या त्यांच्या परीनं, त्यांच्या त्यांच्या काम करण्याच्या क्षमतेनं जनतेपर्यंत जाण्याचा विषय असेल, काही वेगवेगळे विषय घेऊन काम करण्याचा विषय असेल, त्या त्या पद्धतीनं प्रत्येकाचा प्रयत्न असा असतो की माझं कसं काम चांगलं आहे बाबा, मी कसं चांगल्या पद्धतीने हे करतो, एक जनतेला असेल किंवा नेत्याला असेल किंवा पक्षश्रेष्ठीला असेल, त्या त्या पद्धतीने ते आपापलं काम करत असतात. आणि हे करत असताना तर थोडं कुणाला वाटतंय की बाबा गटबाजी आहे, पण मला असं वाटतंय की गटबाजी अजिबात नाही. <clears throat> नेतृत्व आमचं ज्यांना उमेदवारी देईल त्याच्यासोबत आम्ही राहून आमचा उद्देश हा आहे की इथं काँग्रेस पक्षाचा आमदार व्हावा, हेच आमचा उद्देश आहे.
सर, परवाच आपला वाढदिवस झाला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपण फार मोठा कार्यक्रम ठेवला होता आणि आपण आपला जो काही वाढदिवस आहे अत्यंत जंगी पद्धतीने वाढदिवस साजरा केला.
हो.
आता नेमकं तो तुम्ही शक्ती प्रदर्शन, राजकीय शक्ती प्रदर्शन केलं का काय केलं माहीत नाही, परंतु त्यानंतर जे काही वाढदिवस झाले, परवाच बघितलं आपण कालच काँग्रेसचे आपले सहकारी अजित माने यांचा पण वाढदिवस झाला, त्यांचा पण वाढदिवस धुमधडाक्यामध्ये म्हणा किंवा मोठ्या पद्धतीने साजरा झाला. म्हणजे जे काही इच्छुक उमेदवार आहेत तुमच्या वाढदिवसाच्या नंतर मोठ्या प्रमाणात ते वाढदिवस साजरा करत आहेत, त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हे कसं आहे की मी धूमधडाक्यात वगैरे काही नाही, पण आता जे काही आपले सोबतचे मित्रपरिवार आहेत, जे काही आपल्यासोबत काम करणारे आहेत किंवा इतरही पक्षातील मित्रपरिवार असतील, त्यांना कुठंतरी एक आपण त्यांच्याकडनं शुभेच्छा घेण्यासाठी असेल, त्यानिमित्तानं थोडं स्नेहभोजन असेल, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम ठेवला होता. असं भव्य दिव्य म्हणजे काही वेगळं असं काही आम्ही काही केलं नव्हतं, पण ठीक आहे, सर्व मित्रपरिवार आले, मोठ्या संख्येनं आले. त्या दिवशीच इथं खासदार साहेब काळगे साहेब देखील निलंग्यात होते, त्यांनी पण मीटिंग करून त्या ठिकाणी आले आणि एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी सर्वांनी शुभेच्छा दिल्या झाला. आणि कुठंतरी माझ्यानंतर बाकीच्यांचे येतात, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं खरं तर वाढदिवस साजरे केले. आणि चांगली गोष्ट आहे की या अनुषंगानं चार त्यांचे मित्र असतील, आमचे असतील, सर्व एकत्र येतात आणि सर्वांच्या भेटीगाठी होतात आणि कुठंतरी चांगल्या गोष्टीची समजा जर माझ्यापासून प्रेरणा मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
सर, आपण आपला जो काही वाढदिवस आहे मोठ्या पद्धतीने साजरा केला, त्यानंतर विविध जे काही कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमामध्ये आपण आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपले सहभाग नोंदवता आणि आपली जी काही सध्याची जी काही मतदारसंघातील जी काही बॉडी लँग्वेज म्हणा, देहबोली म्हणा किंवा आपले जे काही ॲक्टिव्हिटीज म्हणा, हे पाहता असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे की माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी डॉक्टर भातांब्रे यांना कानमंत्र दिले की काय की डॉक्टर साहेब आगामी विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागा, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
नाही नाही आपण
कारण आताच तुम्ही म्हणलं तिकीट खिशात आहे, तिकीट खिशात आहे, खरंच तिकीट खिशात आहे का?
नाही नाही मी काय म्हणलो तुम्हाला याच्याबद्दलही बरेच जण मी जे जे म्हणतो त्याच्याबद्दल पण गैरसम समज निर्माण करून घेतात. मी असं म्हणलो की तिकीट खिशात आहे असं समजूनच काम करायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपली तयारी होत नाही.
पण तरी आपले हे सगळे कार्यक्रम म्हणा किंवा आपण अतिशय फारच सक्रिय झाला त्या अनुषंगाने पण असं वाटतंय की माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी तुम्हाला कामाला लागला असा संदेश दिला किंवा कानमंत्र दिले का, काय सांगाल?
इथं आपण पाहिलं असेल एक दोन कार्यक्रमाला अमित भैया पण आले होते, त्याच्यात आपला धोंड्याचा पण कार्यक्रम झाला, मेळावा झाला आणि धोंडे जेवण आणि पक्षाचा मेळावा झाला.
बरोबर, हां,
त्याही मध्ये असेल की त्यांनी एकच सांगितलं की बाबा तुम्ही सर्वांनी काम करा, सर्वांनी काम करा, कामाला लागा, लोकात जा.
हम्म.
आता जे काही आपण कार्यक्रम केलो त्या अनुषंगानं बऱ्याच जणांना असं वाटतं की एक काँग्रेस पक्षामध्ये चळवळ निर्माण झाली, कार्यकर्त्यांना बळ मिळालं, पक्षाला एक उभारी आली. त्या अनुषंगानं आपण पाहिलं असेल लोकसभेला देखील चांगला प्रतिसाद मिळाला, चांगली लीड गेल्या वेळेसची एवढी लीड म्हणजे कमी करून आपल्याला जनतेने लीड दिली.
बरोबर.
म्हणजे काम करत राहिल्याने, लोकांमध्ये गेल्याने, लोकांच्या आता आम्ही फिरत असताना लोकांच्या अपेक्षा एकच आहे की तुम्ही आमच्यात या, आमच्या समस्या जाणून घ्या आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करा. आणि त्या अनुषंगानं मी मगाशी सांगितल्यासारखं की कुठंतरी आपण पॉझिटिव्ह अप्रोच ठेवल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. कारण ही लढाई जी आहे ही लढाई काही सोपी नाही. आपल्याला माहिती आहे की समोर भाजपचे विद्यमान आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांचं जे काही असेल आणि कशा पद्धतीने या मागच्या काळात ते आर्थिक सक्षम झालेत आणि ही लढाई ज्या पद्धतीनं आपण कार्यकर्ता सक्षम किंवा कार्यकर्त्यामध्ये जोश ज्या पद्धतीनं लोकसभेला आला, जनतेनं लढाई हातात घेतली, तशा पद्धतीची लढाई झाल्याशिवाय इथं भाजपचा पराभव होऊ शकत नाही असं मला वाटतं.
बरोबर. तर आपण काँग्रेसकडून आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात, परंतु आताच आपण म्हणल्याप्रमाणे आपल्या विरोधामध्ये भाजपचे व- वजनदार नेते माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत, तर याकडे आपण कसे पाहता?
नाही, ते मंत्री राहिलेले आहेत, आमदार आहेत, भाजपचं ते आता एवढे म्हणजे नेते आहेत, पण कुठंतरी ज्या पद्धतीनं जनतेनं विश्वासानं त्यांना एक संधी दिली होती मतदारसंघाचा विकास करण्यासाठी, त्या पद्धतीनं मतदारसंघाच्या विकासाची कामं झाली नाही आणि प्रामुख्यानं मला असं वाटतं की ते लोकांपर्यंत पोहोचले नाहीत. असे बरेचसे गाव आहेत साहेब की ज्या गावात ह्यांनी कधी गेलेच नाहीत पाच वर्षात, ती गेलेच नाही तर तिथल्या समस्या कशा यांना माहीत असणार आहेत. म्हणजे अशा ज्या काही गोष्टी आहेत ना, या इतकं म्हणजे त्यांच्याबद्दलचं लोकांमध्ये थोडीशी भावना अशी झालेली आहे की यांना आम्हाला द्यायला वेळच नाही. आपण पाहिलं असेल यांचा बराचसा यावेळेसचा आता हे अडीच वर्षे होत आले, दोन वर्षे होऊन गेले सरकार येऊन, त्याच्यामध्ये तर त्यांनी म्हणजे त्यांना मंत्रिपद कसं मिळावं याच प्रयत्नात त्यांचे दिवस निघून गेले. म्हणजे जनतेचे काय कामं करावं, जनतेत जावं, जनतेच्या समस्या जाणून घ्यावं, याच्यासाठी त्यांनी वेळच दिला नाही. म्हणून जनतेमध्ये तीव्र त्यांच्याबद्दलची नाराजी आहे. आणि एकूणच आपण पाहिलं असेल की महायुतीबद्दल सध्या काही वातावरण तेवढं चांगलं नाही आणि ज्या पद्धतीचा ह्यांचा कार्यकाळ मागचा राहिलेला आहे त्या अनुषंगानं नक्कीच महाविकास आघाडीला, काँग्रेसच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडून येण्याची एक चांगली संधी आहे.
दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर अरविंद भातांब्रे हे निलंगा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले तर मतदारसंघासाठी काय करणार?
आणि मतदारसंघासाठी खरं तर आता तुम्ही असा प्रश्न विचारला आहे की मी तर सध्या देखील तुम्हाला सांगतो, माझ्या परीनं वैद्यकीय क्षेत्रातील आपण पाहिलं असाल की जी काही सेवा देता येईल ती मी देतच आहे. इतरही ज्या काही गोष्टी असतील सर्वसामान्य जनतेच्या त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. पण प्रामुख्यानं मी आपल्याला जे सांगितलं की बरेचसे जे काही श्रीरामपाळ, देवणी आणि निलंग्यातीलही बरेचसे गावं असे आहेत की त्यांना कनेक्टिव्हिटीसाठी रस्त्यांचा फार मोठी अडचण आणि पाण्याची बरीचशी समस्या आहे. आणि त्यासोबतच मी स्वतः वैद्यकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळं वैद्यकीय क्षेत्र आणि एज्युकेशनचे हे दोन्ही इतके महत्त्वाचे क्षेत्र आहेत की ह्या दोन्ही क्षेत्रामध्ये आपल्याकडं एवढी म्हणजे कमतरता आहे की एवढं त्याच्याकडं कोणी लक्षच देत नाही.
बरोबर.
एवढे विद्यार्थ्यांचे म्हणजे बरेचसे विद्यार्थ्यांना आजच मी इथं लहुवाडी, हनुमंतवाडी, हलगऱ्यापाशी काल्याच्या जेवणासाठी गेलो होतो. त्या गावात साहेब आणखीन एस टी जात नाही, बस जात नाही, रस्ता नाही, तिथले विद्यार्थी पायी जातात. म्हणजे अशा बऱ्याचशा समस्या आहेत या ज्या की बेसिक समस्यांनाच खरं तर त्या पूर्ण करण्याची पहिली गरज आहे. आणि त्यानंतर मला असं वाटतं की प्रामुख्यानं मी आरोग्य क्षेत्रावर जास्त भर देईल, कारण आपण पाहिलं असाल की सर्वसामान्याला प्रायव्हेट हॉस्पिटल्सची जी काही ट्रीटमेंट आहे ती काही परवडत नाही आणि सरकारी दवाखान्यामधली जी काही यंत्रणा आहे ती अतिशय म्हणजे तिथं लक्ष दिलं जात नाही. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशी सुधारणा करता येईल त्यावर प्रामुख्यानं माझं लक्ष आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आपली जी काही भावी जी काही राजकीय वाटचाल आहे त्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.